नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये लवकरच महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. त्याची तारीख फिक्स झालेली आहे, तर ती कोणती तारीख आहे, तसेच या जो योजनेचे निकष, नियम, अटी व शर्ती काय आहेत, त्याचबरोबर यासाठी लागणारी कागदपत्र नक्की कोणकोणती आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटलास तर शेअर नक्की करा. पहा, लाडक्या बहिणींना सरकारचं मोठं गिफ्ट Raksha Bandhan आच्या दिवशी महिलांच्या खात्यात तीन हजार जमा होणार. ज्या महिलांच्या कागदपत्रामध्ये कोणतीही अडचण नाही अशा सर्व महिलांच्या खात्यावर एकोणीस ऑगस्ट रोजी दोन हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक मोठी बातमी आहे. या योजनेचा शुभारंभ Raksha Bandhan आच्या दिवशी होणार असून त्या दिवशी दोन महिन्याचे एकत्रित हप्ते खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे राज्यातील महिलांच्या खात्यात एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार आहेत. एकोणीस ऑगस्ट रोजी ज्या महिलांच्या कागदपत्रात काहीच अडचण नाही अशा सर्व महिलांना तीन हजार रुपये देण्याचे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले आहेत. राज्यातील दीड कोटी महिलांना याचा लाभ होणार आहे. Raksha Bandhan आला राज्य सरकारकडून महिलांसाठी विशेष गिफ्ट मिळणार आहे. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ Raksha Bandhan आच्या दिवशी केला जाणार आहे. त्याच दिवशी दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात वर्ग करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सर्व संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्रतेचे निकष काय आहेत पहा. ती महाराष्ट्राची रहिवासी असली पाहिजे, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला अशी अशा या महिलांना या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच मित्रांनो, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत पहा. आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, अधिवासाचं प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, लग्नाचे प्रमाणपत्र. या योजनेचे अर्ज पोर्टलवर, मोबाईल ॲपवर, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात सुविधा मिळेल. तर मित्रांनो, मंत्रिमंडळ बैठकीत काही नवीन नियम आणि अटी शर्ती सांगण्यात आलेले आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरले जाणार आहे. एखाद्या महिलेचा परराष्ट्रामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत जर विवाह केला असेल तर त्याही महिलांना पतीच्या कागदपत्रावरती या योजनेचा लाभ मिळणार आहे. ग्रामस्तरीय समित्यामार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवून त्यात बदल करावा लागणार आहे. केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलांना लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. तसेच नवविवाहित महिलांची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलांच्या विवाह दाखल्या दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरावे. तसेच ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटाचा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीसाठी ही लाडकी बहीण योजना याच्याबद्दलची एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही अपडेट, हा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.